manoj kumar हे नाव ऐकलं की सर्वप्रथम जे समोर चित्र उभं राहतं ते म्हणजे एक देशभक्ती जागवणारा हिरो. आज आपण जे देशभक्तीवर आधारित सिनेमे, गाणी पाहतो त्या सगळ्याचं मूळ हे मनोज कुमार आहे असं म्हणलं तरी मंडळी वावगं ठरणार नाही. मात्र फक्त देशभक्तीच नाही तर कित्येक उत्तम सिनेमे हिंदी चित्रपटसृष्टीला देणाऱ्या मनोज कुमार यांचे काल रोजी चार एप्रिलला सत्याऐंशी वर्षी निधन झालं. यामुळे बॉलिवूडवर मोठी शोककळा पसरलेली आहे. अर्थात अनेक अभिनेते हे बॉलिवूडमध्ये असले तरी मनोज कुमार हे मात्र पब्लिक हिरो होते. यातच जय जवान जय किसान हा नारा जो आज आपण देतो त्या नाऱ्याचे मनोज कुमारांशी काय कनेक्शन होते? लाल बहादूर शास्त्रींनी मनोज कुमारांना चित्रपट बनवायला लावून भारतात देशभक्तीची लहर का पसरवायला लावली? इंदिरा गांधींनी त्यांना कोणता सिनेमा बनवण्यास सांगितला होता? मूळच्या पाकिस्तानातल्या असणाऱ्या मनोज कुमारांनी भारतात येऊन बॉलिवूड स्वतःच्या तालावर कसं डोलवलं? व याही पेक्षा जास्त जे सरकारला जमलं नाही अशी कोणती गोष्ट मनोज कुमारांनी केली आणि त्यावर अख्खा देश तेव्हापासून ती भावना जपायला लागला? हे सगळंच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीचा तो काळ, चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस आत्ताच्या पाकिस्तानातील अबोटाबाद शहरात मनोज कुमारांचा जन्म झाला. तसं त्यांचं मूळ नाव हे हरिकृष्ण गिरी गोसावी होतं. काही कालावधीने दोन्ही देशात फाळणी झाली आणि मनोज कुमार कुटुंबासह दिल्लीमधील छावणीमध्ये आले व निर्वासितपणे राहू लागले. पुढे त्यांचं शिक्षणही दिल्लीमधील हिंदू कॉलेजमध्ये झालं. त्यांना चित्रपटाचं वेड होतं, त्यामुळे ते सिनेमे भरपूर पाहायचे. त्यांचं नाव मनोज कुमार कसं झालं हे सुद्धा मंडळी रंजक आहे. त्यांनी एकदा दिलीप कुमारचा शबनम सिनेमा पाहिला होता. त्या दिलीप कुमारचे नाव मनोज कुमार असल्याचं त्यावरून त्यांनी स्वतःचं नाव सुद्धा मनोज कुमार असं ठेवलं. यातच त्यांनी मुंबई गाठली. त्या काळी ते मुंबईत येऊन चित्रपटात काम शोधू लागले. सुरुवातीला त्यांनी लेखक म्हणून काम केलं. काही सिनेमांसाठी त्यांनी सहाय्यक लेखक म्हणून सुद्धा काम केलं होतं. मात्र त्यांना अभिनेता व्हायचं होतं, पण त्यासाठी तसं काम त्यांना मिळत नव्हतं. अर्थात ते कामही कसं मिळालं याची सुद्धा स्टोरी या प्रकारे सांगितली जाते की एक दिवस मनोज कुमार हे चित्रपटाच्या सेटवर होते. कॅमेरामनला अभिनेत्यावर फोकस करण्यासाठी कॅमेरा अँगल सेट करायचा होता. त्यासाठी कॅमेरामनने शेजारीच उभे असलेल्या मनोज कुमारांना तिथे उभे राहण्यास सांगितले आणि कॅमेरा अँगल सेट केला. यात कॅमेरामनला मनोज कुमारांच्या फ्रेमवरून असं वाटलं की हा एखाद्या रोलसाठी जाऊ शकतो. त्याने लगेच एक रोल तू करू शकतो असं म्हणत डिरेक्टरशी बोलून त्याच सिनेमात एक छोटा रोल मनोज कुमारांना दिला व तिथून मनोज कुमारांचा अभिनेता बनण्याचा प्रवास हा सुरू झाला असं बोललं जातं. यानंतर मात्र ते एकोणीसशे साठ मध्ये आलेल्या कांच की गुडिया या चित्रपटात अभिनेता म्हणून त्यांनी काम केलं. पुढे ते तसे छोट्या भूमिकेतूनच लोकांसमोर आले. याच्यात एकोणीसशे बासष्ट मध्ये हरियाला और रास्ता या सिनेमात ते झळकले होते. या सिनेमात माला सिन्हा तेव्हा मुख्य भूमिकेत होत्या व दोघांच्या जोडीवर तेव्हा कौतुकाचा वर्षाव सुद्धा झाला. यानंतर मात्र मनोज कुमार यांच्या चित्रपटांची रीग लागली. पुढे एकोणीसशे चौसष्टला त्यांनी तर सुपर डुपर हिट सिनेमा दिला होता, वो कौन थी हे त्याचं नाव. एकोणीसशे पासष्टला त्यांचा शहीद नावाचा सिनेमा आलेला. यात त्यांनी भगतसिंगांची भूमिका साकारली होती. यामुळे देशभक्तीपर सिनेमांची सुरुवात त्यांनी केली. मात्र ते भारतभर पोहोचले ते उपकार व एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या रोटी कपडा मकान या चित्रपटानंतरच. यानंतर मात्र त्यांच्याकडे चित्रपटाच्या रांगा लागू लागल्या होत्या. मनोज कुमार म्हणलं की हिट सिनेमे हे तेव्हाचं गणित होतं.
सामाजिक विषयांच्या सिनेमा त्यांचा हातखंडा हा फार चांगला होता. यातच आता इथपर्यंत ज्या सिनेमातून मनोज कुमार आता तसे देशभक्तीकडे सुद्धा वळले होते. यातच तेव्हाचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री हे सुद्धा मनोज कुमारांचे मोठे फॅन झाले होते. अर्थात लाल बहादूर शास्त्रींच्या सांगण्यावरून मनोज कुमारांनी एका सिनेमाची निर्मिती केली होती आणि तो सिनेमा आजही बॉलिवूडमध्ये चर्चेला जातो, तो म्हणजे उपकार. यातलं मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती हे गाणं भारतात कुणाला माहीत नसेल असा माणूस विरळाच म्हणावा लागेल. हे गाणं आज सुद्धा इतक्या वर्षानंतरही भारत कसा होता व कसा असावा याची महती सांगत असतं. जुन्या काळातील लोक ते आजचे तरुण तरुणी सुद्धा हे गाणं आज गुणगुणत असतात. लाल बहादूर शास्त्रींनी या सिनेमा आधी जय जवान जय किसानचा नारा दिला होता. यामुळे तो नारा अधिक लोकांपर्यंत जावा, यातच मनोज कुमार यांनी देशभक्तीपर सिनेमे केले असल्यामुळे ते यासाठी चांगली भूमिका करतील व लोकही त्यांना पाहून त्या नाऱ्याला दुजोरा देतील हे लाल बहादूर शास्त्रींचं म्हणणं होतं. त्यामुळे उपकार सिनेमा हा त्यावेळी खूप गाजला आणि शास्त्रीजींचा जय जवान जय किसानचा नारा तसेच शेतकरी व जवान यांनी भारताला दिलेले योगदान हा विषय यामुळे मनोज कुमारांना आता भारतात भारत कुमार या नावाने ओळखलं जाऊ लागलं. मूळ नावापेक्षा दिलीप कुमारांच्या चित्रपटातील कॅरेक्टरवरून मनोज कुमार नाव ठेवलं असलं तरी उपकार नंतर मनोज कुमार हे भारत कुमार या नावाने आता ओळखले जाऊ लागले. मात्र इंदिरा गांधी पंतप्रधान असताना मनोज कुमार व इंदिरा गांधी यांच्यातही काही राजकीय विषयावरून सिनेमा बनवायचा चालला होता. यातच नया भारत नावाने हा सिनेमा संजय गांधी व इंदिरा गांधींच्या सांगण्यावरून तुम्ही बनवा असं सांगितलं गेलं. स्क्रिप्ट रेडी झाली, सगळं फायनल झालं, मात्र शेवटी परत स्क्रिप्टमध्ये बदल करावा लागेल असं इंदिरा गांधी त्यावेळी म्हणाल्या. त्यावर मनोज कुमारांनी ते आता शक्य नाहीये असं सांगितलं. यातच इंदिरा गांधींनी सिनेमा बाबतीत एक नवा कायदा केला होता, तो म्हणजे दोन आठवड्यात नवा सिनेमा टीव्हीवर दाखवला जाईल. या सगळ्याला हिंदी सिनेमा सृष्टीतून विरोध झाला. मनोज कुमारांनी पुढे येऊन विरोध केला, याने खूप नुकसान होईल असं सांगितलं, पण इंदिराजी ऐकेनात. त्यात मनोज कुमारांचे काही सिनेमे या नव्या नियमाने पडले सुद्धा होते. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या पैशातून खिशातून नुकसान भरपाई काही वेळेस सुद्धा केली होती. शेवटी मनोज कुमारांनी सरकारविरोधात केस टाकली व ती नंतर त्यांनी जिंकलीही. यामुळे सरकारविरोधात जिंकणारा एकमेव अभिनेता म्हणून सुद्धा त्यांची ओळख ही आजही आहे. यानंतर मात्र पुन्हा मनोज कुमारांचे सिनेमे चांगलेच गाजले. मंडळी, त्यांनी रोटी कपडा मकान, उपकार, हिमालय की गोद में, हरियाली और दो रास्ता, दो बदन, पत्थर के सनम, नीलकमल, क्रांती हे सिनेमे केले. यामुळे एकोणीसशे ब्याण्णवला त्यांना राष्ट्रभक्तीपर सिनेमे व इतर विषयांवरील सिनेमे केल्यामुळे पद्मश्री पुरस्कार सुद्धा देण्यात आला होता. मंडळी, मनोज कुमार असं सांगायचे की मी देशासाठी जमेल तितकं काम करेन. त्यांनी त्यांच्या काही सिनेमांसाठी तर जमीन सुद्धा विकली होती. आधी पाकिस्तान व नंतर भारतात आलेल्या मनोज कुमारांना देशभक्तीचे महत्व माहीत होतं, त्यामुळे ते शेवटपर्यंत तसेच राहिले. एकोणीसशे ब्याण्णवला पद्मश्री व दोन हजार पंधराला दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना मिळाला. आज भारतातील सर्व शाळांमधून देशभक्तीपर गीते जेव्हा पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीला लावली जातात, त्यात मेरे देश की धरती हे गाणं मंडळी आवर्जून वाजलंच जातं. विविध पुरस्कार, सिनेमा असो किंवा लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी असो, या सगळ्यातून मनोज कुमार झळकत राहिले. एकोणीसशे पंच्याण्णवला मैदान जंगमध्ये त्यांनी शेवटचा अभिनय केला होता व त्यानंतर त्यांनी आपला अभिनय थांबवला. वयोमानाने त्यांनी सगळे सिनेमे नंतर थांबवलेही आणि काल पहाटे त्यांची वयाच्या सत्याऐंशी वर्षी प्राणज्योत मालवली.
पंतप्रधान नरेंद्र मोदींसह बॉलिवूडमधील दिग्गजांनी सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान मनोज कुमार यांच्या अंत्यदर्शनासाठी सिनेमासृष्टीतील अनेक मंडळी पोहोचली होती. त्यामध्ये अभिनेत्री रवीना टंडन या देखील मनोज कुमार यांच्या अंत्यदर्शनासाठी पोहोचलेल्या होत्या आणि त्या सुद्धा खूप भावूक दिसत होत्या. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्या महाकालचा रुद्राक्ष, साईंची विभूती आणि भारताचा ध्वज घेऊन आल्या होत्या. यावेळी त्यांनी मनोज कुमार यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आणि त्यांच्याशी संबंधित अनेक आठवणी देखील ताज्या केल्या. रवीना टंडन असं म्हणाल्या की मी मनोज काका यांना लहानपणापासून ओळखत आहे. बलिदान सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी माझ्या वडिलांना ब्रेक दिला होता. ते माझ्यासाठी माझ्या वडिलांसारखेच आहेत. माझ्यासाठी ते भारत होते, भारत आहेत आणि भारतच राहतील. त्यांच्यासारखे देशभक्तीपर सिनेमे कोणी बनवले नाहीत आणि कोणी बनवू शकणारही नाही. माझ्यात लहानपणापासून जी काही देशभक्ती आहे ती कदाचित त्यांच्या आणि माझ्या वडिलांकडून आणि त्यांच्या सिनेमातून आली असावी. आणखी एक घटना कोणीतरी मला सांगत होतं की जेव्हा त्यांनी शहीदमध्ये भगतसिंग यांची भूमिका केली तेव्हा बाकीचे लोक बसले होते आणि सर्वजण धूम्रपान करत होते. त्यावेळी मनोज कुमार भगतसिंग यांच्या भूमिकेत होते आणि जेव्हा त्यांना कोणीतरी सिगारेट ऑफर केली तेव्हा ते म्हणाले की जोपर्यंत माझ्या डोक्यावर ही सरदार पगडी आहे तोपर्यंत मी अशा कोणत्याही गोष्टीला हात लावणार नाही. ही देशभक्ती आतून असावी लागते. ते देशभक्त होते, महाकालचे भक्त होते, साईबाबांचेही भक्त होते. आज मी त्यांच्या तीन आवडत्या गोष्टी आणलेल्या आहेत. देशाचा राष्ट्रध्वज, साईबाबांची विभूती आणि महाकालचा रुद्राक्ष. या तीन गोष्टी त्यांच्या हृदयाच्या जवळ होत्या आणि माझ्याही खूप जवळ आहेत असं देखील त्या म्हणाल्या. पण एकूणच भारतीय चित्रपटसृष्टीत मंडळी मनोज कुमार यांचं मोठं योगदान आहे. देशभक्ती यावर सिनेमे करतानाच विविध विषय सुद्धा त्यांनी हाताळले होते. सामाजिक विषयही होतेच, त्यातच शेतकरी सुद्धा त्यांच्या फिल्मच्या लिस्टमध्ये होते. त्यामुळे तेव्हाच्या काळात भारताचे नाव त्यांनी हे जगभर केलं होतं. आज बॉलिवूडच नाही तर अख्खा भारत एका चांगल्या व देशभक्त अभिनेत्याला मुकलेला आहे. त्यामुळे विशेष भारीकडून सुद्धा मनोज कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला सुद्धा मंडळी मनोज कुमार यांचे कोणते सिनेमे आठवतात, कोणती गाणी आठवतात, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.